हिरव कुंकू हा दोन हजार सहामधील मराठी चित्रपट आहे. तेजा देवकर, बाळधुरी, उषा नाईक, स्वप्नील राजशिर्के आणि योगेश महाजन यांच्या या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका आहेत. या चित्रपटामध्ये एक नाग एका मुलीच्या प्रेमात पडतो. ती मुलगी लहानपणापासूनच त्याची पूजा करत असते, पण मुलीचं लग्न झाल्यावर तिचं नागाबरोबरचं वागणं बदलतं आणि म्हणून रागात नाग मुलीच्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न करतो. हे या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. हिरव कुंकू हा एक अंधश्रद्धाळू चित्रपट आहे, जो एका सापावर केंद्रित आहे. हा साप लहानपणापासूनच एका मुलीवर प्रेम करतो. त्यानंतर साप मुलीच्या पतीला इजा करण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे संघर्ष सुरू होतो. हिरव कुंकू या चित्रपटाचे दिग्दर्शन संदीप नवरे यांनी केले आहे. हिरव कुंकू या चित्रपटातील मुख्य अभिनेत्री तेजा देवकर हे मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक परिचित नाव आहे. त्यांच्या नावावर अनेक लोकप्रिय मालिका आणि चित्रपट आहेत. त्यांची शास्त्रीय नृत्याची पार्श्वभूमी आहे आणि म्हणूनच कॉलेजच्या पहिल्या वर्षात आणि तेही त्यांच्या शेवटच्या परीक्षेच्या सुमारास त्यांना एका चित्रपटाची ऑफर मिळाली. तेजा देवकर, ज्यांनी हिरव कुंकू या चित्रपटाने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती. तेजा देवकर यांनी बत्तीस चित्रपट केले आहेत. टेलिव्हिजनवर त्यांनी चार दैनिक मालिका केल्या आहेत. त्यांची पहिली मालिका स्टार प्रवाहची कुलस्वामिनी, एक झुंज वादळाशी आणि मायलेक या होत्या आणि त्यानंतर मी मराठी वाहिनीवरील वृंदावन होती. त्यांनी डी डी सह्याद्रीसाठी काही मालिका आणि डी डी नॅशनलसाठी एक मालिका म्हणजेच कोई तो होगा अपना मध्येही काम केले आहे. हिरव कुंकू या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करणारे लोकप्रिय अभिनेते योगेश महाजन हे आपल्यामध्ये नाहीयेत. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे गुजरात येथे निधन झाले आहे. त्यांनी अनखिंडी पौराणिक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. ते शिवशक्ती तप त्याग तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी उमरगाव येथे गेले होते. तेव्हाच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका झाल्याने त्यांचं अकस्मात निधन झालं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हिरव कुंकू हा चित्रपट पाहिला आहे का? तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला होता मला कमेंट करून नक्की कळवा.